गाडी साईडला लावावं लागेल.
दादूला बघायला.
अकरा इकडं, अकरा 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 बोलू का? अकरा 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 बोलू का? बारा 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 तेरा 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 तेरा.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं sahil Shelar ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आपण आलो आहे भरपूर दिवसानंतर मुंबईला मच्छीला. चला आता आतमध्ये जातोय, क्राऊड भरपूर राहील, बोलायला काय भेटणार नाही. चला आता जाऊया आतमध्ये, मस्त एक आतमध्ये भेटूया निलाव बघायला. चला मित्रांनो, गर्दी बघा इथे, इकडं क्राऊड एकदम बेकार क्राऊड आहे. चला पुढे जाऊन भेटूया आपण.
अकरा इकडं, अकरा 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 बोलू का? अकरा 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 बोलू का? बारा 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 तेरा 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 तेरा. एक हजार अकरा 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 बारा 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 बारा.
मित्रांनो, पनवेलचे फॅन भेटलेत, ते बोलतात आम्हाला घे. पनवेलकर राहते सर्वजण. आ- आमचे व्हिडिओ बघतात ते. चला भेटूया पुढे.
अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे किती झाले? अरे अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे किती झाले? अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे किती झाले?
कसं आहे बागडा? तेराशे रुपये बागडा आहे.
साडेआठ साडेआठ साडेआठ.
बाराशे रुपये बागडा.
बबलू कुपन आहे का? मित्रांनो, गर्दी बघा किती इकडं. एवढ्या क्राऊड मध्ये आम्हाला यायला लागतो व्हिडिओच्या स्ट्रगलसाठी. घे ना मग तू सातशेला घे ना. मित्रांनो, गर्दी बघा किती इकडं. जायचा कसा नाही यायचा कसा.
तेराशे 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 तेरा चौदाशे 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 चौदा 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 पंधरा पंधराशे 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 रुपये.
तर मित्रांनो, आपण आतमधनं आलो बाहेर. आता मावरा आपण दाखवतो तुम्हाला काय घेतलं इकडं. तो माझा टप आहे. चला भेटूया आपण, मावरा दाखवतो तुम्हाला, नंतर आपण भेटू पुढे या. बघा मित्रांनो, मी बागडे घेतलेत, झोंबी बेल आहे. हा टाक खाली टाक. ए ई टाक ना त्याच्या बाजूला. हो ई टाक. वाम पण घेतले. हा टाक आता बरफ. अजून एक बेल आहे, म्हणजे चौदा मांदेली आणि बांगडे. चला भेटूया पुढे या. मित्रांनो, आम्ही आलोय मस्तपैकी मुंबईवरनं घरी आणि आपले ईश्वर भाऊ चाललेत. हो ईश्वर भाऊ, कुठे चालले फिरायला?
आम्ही चाललो शिमला, मनाली, फुल एन्जॉय करू.
मनाली. त्यांचे रील बघायला भेटेल तुम्हाला. ड्रेसिंग बघा कशी मारले.
पद्धतशीर.
विमानान पहिल्यांदा आलाय.
हा, पहिल्यांदा चालू आहे तुम्हाला आवाज दिला मी कालनं.
एक जोडा एक जोडा आणि दो, दुसरा जोडा इकडं. जयेश, ए जयेश, जयेश पण चाललाय दुसरा जोडा आणि आपले भावाजी पण चालले. ए वनांशी हात कर आम्हाला, हात कर. ईश्वर भाऊ चाललेत, दर्शनचे दोस्त पण चाललेत.
हा धक्का मित्राला त्यांचा सुखरूप होऊ दे प्रवास म्हणून मी नारळ फोडणार आहे.
जा लवकर. मोरया. दोन जोडे गेलेत. चला बाय बाय. तर मित्रांनो बॉम्बेशी डायरेक्ट आपण आता संध्याकाळी ब्लॉग चालू केला, म्हणजे रात्री आपण गेलतो लावटी कंपाऊंडला तुषार दादाला कपडे घ्यायला. तो ब्लॉग पण मी अलग बनवलाय, तो तुम्हाला येईल ब्लॉग. तर आता आपली पोरं शिमगा गेलता, ते तुम्हाला थोडंफार दाखवेल मी. बघा पोरं किती आपली शिमगा चालू आहे. महाशिवरात्री झाली ना, त्याच्या पुढच्या दिवशी लगेच शिमगा चालू होतो आमच्या गावात. तर आम्ही पकडापकडी गेलतात. चला थोडं दाखवतो, नंतर आपण ब्लॉग एंड करायला भेटू. मग ते खेळतात कसे ह्याच्यावरती राजा भांड्यावरती रोनकवरती सगळी पोरं पळालेत. लेडी केली बघा चाललं. चला आपण बाहेर आली ना पोरं तवा भेटूया. हे बिबाची बिचा पकडली ना त्याने. ह्याच्यावरती राजा आहे भांड्यावरती बघा. <laughs> हे जा आयली टाकली, हे आयली टाकले आले.
यायली
गाडी साईडला लावा लागेल.
दादूला पकडला.
ब्लॉग बी काढ ना. झाली झाली.
तर मित्रांनो, रात्रीचे दोन वाजलेत. आता आम्ही आलो झोपायला. मस्त पोरं पोरं झोपतो हिरूच्या घरात. चला तर मित्रांनो, शिवेगाली हे होतच राहतो आमच्या गेममध्ये, म्हणजे खेळतात ना आपले शिमगा, त्याच्यामध्ये थोडंफार होतं, ते समजून घ्या. आणि मित्रांनो, इथं ब्लॉग बघतात ते आपली पोरं माझा ईश्वरच्या लग्नाचा. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये नेक्स्ट पुढच्या दिवसामध्ये. तोपर्यंत bye bye, love you, keep supporting. असाच सपोर्ट राहतो तुमचा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.